महाराष्ट्र हा त्याच्या भौगोलिक परिस्थितीसाठी प्रसिद्ध आहे आणि इथे असणारा सह्याद्री आणि त्यावर असणारे गडकिल्ले आणि सुळके त्याच्या सुंदरतेमध्ये अजूनच भर पडते. या सुळक्यांमध्ये एक असणारा सुळका म्हणजे कलावंतीण दुर्गचा सुळका. या सुळक्यावर जाण्याकरता नव्वद डिग्रीमध्ये असणाऱ्या कातळ कोरीव पायऱ्या आपल्याला वर चढून जावे लागते.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो भटकंती करण्याकरता कलावंतीण दुर्ग या किल्ल्यावरती. त्याला मृत्यूचा किल्ला किंवा एकदम खतरनाक किल्ला असं बोलतात, पण मित्रांनो असं काही नाही आहे, कारण की महाराष्ट्रातली जेवढेही किल्ले आहेत ना ते सगळ्यांच्या रक्षणाकरता होते आणि कुठलाच किल्ला हा खतरनाक नसतो. जगामधली जी सगळ्यात सुंदर जी गोष्ट असेल ना ती आहे आपले किल्ले. तर किल्ले हे कधीच खतरनाक नसतात मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणि एकदम सुंदर असा हा कलावंतीण दुर्ग किल्ला आहे मित्रांनो. तुम्हाला खूप वेळा सांगितलं जातो का एकदम मृत्यूचा किल्ला आहे, एकदम खतरनाक किल्ला आहे, असं आपल्याला ह्या किल्ल्यावर काहीच बघायला भेटणार नाही. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेलच. तर एकदम सुंदर अशा किल्ल्याची आज भटकंती करण्याकरता मी आलो आहे आणि माझ्याबरोबर आपला एक नवीन मित्र आहे, हा बघा मयुरेश, हा आपल्याबरोबर आज ह्या कलावंतीण दुर्ग किल्ल्याची भटकंती करण्याकरता आला आहे. तर चला तर मग भटकंतीला सुरुवात करूया.
कलावंतीण दुर्ग हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यामध्ये आहे. कलावंतीण दुर्ग या सुळक्याची उंची दोन हजार दोनशे पन्नास फूट आहे. या दुर्गाचे वैशिष्ट्य म्हणजे इथं असणाऱ्या नव्वद डिग्रीमध्ये कातळ कोरीव पायऱ्या. कलावंतीण दुर्ग हा किल्ला मुंबईपासून पन्नास किलोमीटर अंतरावर आहे, तर पुण्यापासून एकशे पंचवीस किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. गुगल मॅपच्या साहाय्याने कलावंतीण दुर्गच्या पायथ्याशी असणाऱ्या ठाकूरवाडीपर्यंत तुम्ही जाऊ शकता.
पार्किंगचे किती?
तीस रुपये.
तीस रुपये बाईकचे पार्किंगचे, आणि मोठी गाडी असेल तर फोर व्हीलर फो फोर व्हीलरचे पन्नास रुपये का पार्किंगला.
तीस रुपये बाईकचे पन्नास रुपये.
आता बरोबर आपण कलावंतीण दुर्ग बेचच्या इथं म्हणजे पायथ्याशी आलो आहे. बरोबर ही ठाकूरवाडी आहे, तिथपर्यंत आपण येऊन पोचलो आहे. आणि तुम्ही इथे खाली बघाल ना, तुम्हाला पार्किंग वगैरे करण्याकरता खूप मोठी तुम्हाला इथे जागा बघायला भेटेल. बघा एकदम मोठी अशी पार्किंग वगैरे तुम्हाला जागा बघायला भेटेल. तर तुम्ही इथे कधी संडेला किंवा सॅटर्डेला तुम्ही इथे आले ना, तुम्हाला इथे ना गाडी लावायला पण जागा भेटत नाही, एवढी गर्दी असते. आणि इथे एक दुकान आहे चहा नाश्ता वगैरे तुम्हाला करण्याकरता. तीन दुकान तुम्हाला इथे अजून बघायला भेटेल, पण आजचा मधला दिवस आहे त्याकरता आपल्याला एकच दुकान हे चालू आहे, काकांचं तुम्हाला हे बघायला भेटेल. तर चला तर मग आता इथून वरती किल्ल्यावर जाण्याकरता सुरुवात करूया.
त्या दुकानापासून किल्ल्यावर जाण्याकरता वाट आहे, सरळ येण्याकरता. आणि तुम्ही ही वाट बघायला एकदम मोठी अशी वाट आहे, तुम्हाला वरती जाण्याकरता चुकायला वगैरे कुठेच होणार नाही. आणि तुम्ही ना इथून एक किलोमीटरपर्यंत तुम्ही गाडी नेऊ शकता. पूर्णपणे असा हा रस्ता आहे, गाडीचाच आहे, गाडी नेऊ शकता. पण ते खालचे काका बोलतात तुम्ही वरती गाडी नेली तर तुमच्या रिक्सवर घेऊन जा, वरती कोणी हवा गाडीतलं पेट्रोल वगैरे काढू शकतं, मग तुम्ही गाडी वर नका नेऊ, इथे खालीच लावा. आणि मी पण तुम्हाला ते सांगाल, तर तुम्ही कधी आले ना खालतीच लावा, त्या पार्किंगमध्ये वीस रुपये घेतात, आपली गाडी पण एकदम सेफ राहते, काही टेन्शन राहत नाही. तुम्ही वरती घेऊन जाल तुमची गाडीचं पेट्रोल वगैरे किंवा गाडीचं काय नुकसान होईल, ते एक किलोमीटरचा ट्रेक करून जा किंवा गड भटकंती झाले तर पूर्ण ह्या रस्त्याचा आणि निसर्गाचा आनंद घेऊन तुम्ही पुढपर्यंत जा.
जाण्याच्या वाटेवर आपल्याला कुठेच कचरा वगैरे पडलेलं बघायला भेटत नाही. इथल्या गावकऱ्यांनी खूप चांगल्या प्रकारे इथल्या कचऱ्याचं नियोजन केलेलं आहे. जागोजागी आपल्याला कचऱ्याचे डबेही आपल्याला बघायला भेटतात.
पण तुम्ही ह्या रस्त्यावर बघाल ना, एकदम स्वच्छ असा रस्ता आहे मित्रांनो, तुम्हाला कुठेच कचरा अजिबात तुम्हाला पडलेला बघायला भेटणार नाही रस्त्यामध्ये. हे बघा ना, पूर्णपणे स्वच्छ आहे, पाण्याची बॉटल किंवा चॉकलेटचे कागद वगैरे तुम्हाला कुठेच पडलेले बघायला भेटणार नाही. तुम्ही पण कधी याल ना तर कचरा वगैरे इथे येत्या वेळेस अजिबात करू नका. आता आपली कलावंतीण दुर्गजी जो खरे ट्रेकिंगचा पॅच आहे तो आपला चालू होणार आहे. म्हणजे आता जोपर्यंत हा रस्ता होता हा तोपर्यंत इथून पूर्णपणे संपतो आणि इथं तुम्ही गाड्या वगैरे तुम्ही इथून पार्क करू शकता. पण इथे तुम्हाला गाड्या वगैरे पार्क केलं तुम्हाला रिस्क होऊ शकते, कोणी गाडीचं पेट्रोल वगैरे किंवा गाडीतली हवा वगैरे सोडू शकतात, त्यामुळे गाडी तुम्ही खालीच लावायची. आणि आता इथून खरं आपला ट्रेकिंगचा पॅच सुरू होतोय. म्हणजे इथून नाश्ता पाण्यासाठी एक दुकान बघायला भेटतं बघा इथं मस्त असं. आणि इथं ना एक झोका आहे बघा, बघा बसलाय बघा पूर्णपणे
आम्ही ऑफ डे आलो म्हणून आम्हाला फ्रीमध्ये झोका भेटलाय.
फ्रीमध्ये मजा घेते झोक्याची. हा
गाईस बघू शकता. <laughs>
कसं आहे, मजा येते?
मग खूप आता इथून पुढे मजा येणार.
तर चला तर झोक्याचा मस्तपैकी आनंद घेतलाय, आता वरती चढण्याकरता सुरुवात करूया. इथून पूर्णपणे ट्रॅकिंगचा रस्ता आहे मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत गाडी आणू शकता. आणि इथून पूर्ण बघा आता आपण बघतायत पूर्णपणे ट्रेकिंग आपल्या करून वर चढत जायचंय.
हे बघा, आपण जेव्हा किल्ल्यावर जाण्याच्या वाटेवर असतो ना, तर आपल्या वाटेवरती ना अशी बघा छोटी मोठी जी दुकानं आहेत ना, खाण्याची, पिण्याची, पाण्याची बॉटल घेण्याकरता आपल्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात का. आणि आज ही दुकानं बंद आहेत कारण एक मधल्या दिवसामध्ये आलो, पण तुम्ही जर सॅटर्डे संडे आले तुम्हाला दुकानं पूर्ण चालू बघायला भेटतील. म्हणजे तर तुम्ही ते वर येत असाल कलावंतीणला तर तुम्हाला खाण्यापिण्याची तुम्हाला टेन्शन घ्यायला अजिबात नको, तुम्हाला रस्त्याच्या मध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशी दुकानं बघायला भेटतील. तर मित्रांनो, आपला पन्नास टक्के ट्रेक आपला चढून झाला आहे.
आजचं वातावरण एकदम ढगाळ झालं होतं, त्यामुळे खूप गरमही होत होतं. त्यामुळे वर चढता वेळेस खूप वेळा ब्रेक घ्यावं लागलं आम्हाला आज.
आपल्याला वाटेमध्ये ना जाता वेळेस हनुमंतरायांची आणि गणपती बाप्पाची दगडामध्ये कोरलेली आपल्या मूर्ती बघायला भेटते. एकदम मस्त आहे असं आहे. काही तुम्ही याल ना हनुमंतरायांचं आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊनच वरती किल्ल्यावर जा. हे बघा, आता बरोबर प्रबळगड जी माची आहे ना तिथपर्यंत येऊन पोचलोय. जसं आपण माचीवर येतो ना, आपल्या आल्याला पहिले अशी पूर्णपणे ही रेलिंग लावलेली आपल्याला बघायला भेटते बघा इथे. आणि आपल्या समोरच आपल्याला कलावंतीण दुर्ग बघायला भेटतो. आणि ह्या समोरचा पूर्णपणे असा हा प्रबळगड आहे. ही व्ही आकाराची मला हे दिसते, खिंड दिसते व्ही आकाराची, आपल्याला बरोबर त्या व्ही आकाराच्या मध्ये जायचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि ना जायला रस्ता बरोबर ही दुकानं वगैरे ही रेलिंग आहे ना, त्या साईडने असं पुढे एक पुढे गाव लागेल, तिथपर्यंत जाण्याकरता आपल्याला रस्ता आहे. तर कधीही तुम्ही आले ना वरती इथे त्या रेलिंगच्या साहाय्यानेच तुम्ही पुढे पुढे जात राहा. इथं आपल्याला वरती ना खूप सारी दुकानं वगैरे आपल्या इथं आले आले बघायला भेटतील.
प्रबळगड माचीवरती तुम्हाला खूप सारे दुकानंही बघायला भेटतील आणि एक छोटंसं गावही आहे. त्या गावामध्ये किंवा ह्या दुकानांमध्ये जर तुम्ही स्टे करता इथं आले तर तुमची राहण्याची आणि जेवणाची पूर्णपणे सोय होऊन जाईल.
हा प्रबळ माची ह्या इथे एक छोटंसं एक गाव आहे, तिथं आलो आहे. आणि तुम्ही इथे बघाल ना तुम्हाला असा एक बोर्ड बघायला भेटेल. आणि हा खूप वर्ष आले हा बोर्ड इथेच आहे मित्रांनो. मी याच्या आधी पण आलेलो ना दोन हजार सोळा सतरामध्ये, तेव्हा पण मला हा सेम बोर्ड इथे बघायला भेटलेला. आणि इथं आलो एक छोटंसं तुम्हाला एक बोर्ड लावलेलं बघायला भेटतो बघा इथे. हा बघा, हा बोर्ड आहे पूर्ण असा, इथे मार्किंग दिले. प्रबळगडकडे तुम्हाला जायचं असेल तर ह्या साईडला पूर्ण जायला रस्ता आहे आणि कलावंतीण दुर्गाकडे जायचं तर इकडनं जाण्याकरता ही अशी पूर्ण वाट आहे. तर तुम्ही कधी इथं आले, तुम्ही ह्या गावामध्ये तुम्ही कोणालाही तुम्ही विचारू शकता रस्ता कुठून आहे, कसं जायचं, तुम्हाला कोणीही सांगेल. तर कधी तुम्ही येत असाल तर हा बोर्ड वगैरे वाचूनच तुम्ही पुढे जा.
प्रबळगड माचीवरून आपल्याला कलावंतीण दुर्गच्या पायथ्याशी जाण्याकरता पंधरा ते वीस मिनिटं लागतात, पण जाता वेळेस पूर्णपणे खडा असा हा डोंगर वर चढून जावं लागतं.
बघा आता बरोबर कलावंतीण दुर्गाच्या पायथ्याशी आलोय. असा पूर्णपणे वरती जाण्याकरता पूर्ण रस्ता आहे कलावंतीण दुर्गेचा. आणि ह्या साईडला आहे प्रबळगड. आणि कलावंतीण दुर्गावर चढतो ना त्याच्या आधी ना खाली आपल्या एक दगडामध्ये खोदलेली ना एक गुफा बघायला भेटते. ही बघा बरोबर इथं गुफा आहे. त्या गुफेच्या आतमध्ये आपण जाऊन बघणार. ही बघा एकदम छोटी अशी गुफा आहे.
कलावंतीण दुर्गवर जाण्याआधी आपल्याला इथे कातळामध्ये खोदलेली एक गुफा बघायला भेटते. या गुफेच्या आतमध्ये जाण्याकरता आपल्याला वाकून आतमध्ये जावं लागतं.
ह्या गुफेच्या आतमध्ये आलोय. तुम्ही बघा आतमध्ये सात ते आठ माणसं झोपतील एवढी अशी मोठी अशी जागा आहे. हे बघा आतमध्ये मागच्या साईडला पण बघा. आणि हा असा इकडून येण्याकरता रस्ता आहे. दोन टन मारून इथं आतमध्ये यायला लागतं. आपले गावातले दादा आहेत ते होते आपल्याबरोबर आतमध्ये आलो त्यांच्याबरोबर आपण. हे बघा हे बघा आता गुफा बिफा बघून झाली आहे. एकदम मोठी अशी गुफा आहे का आणि आतमध्ये पूर्ण अशी एक रूम आहे. आता ही पूर्णपणे कलावंतींच्या ह्या दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत ना त्या चढण्याकरता आता सुरुवात करूया. कलावंतीचा जो सुळका आहे तो चढण्याकरता सुरुवात केली. जाता वेळेस आपल्याला एक रशी वगैरे बघायला भेटते. आणि ज्या मेन पूर्णपणे कातळातल्या कोरलेल्या पायऱ्या आहेत ना, जसं आपण थोडं पुढे जातो ना तो आपल्याला बघायला भेटतील. चला आता हा पूर्णपणे हा रशीचा आणि हा कातळाचा पॅच चढण्याकरता सुरुवात करूया. कलावंतीण दुर्ग ह्या किल्ल्याच्या ना पायऱ्या चढण्याकरता सुरुवात केली आहे. एकदम सुंदर पायऱ्या आहेत मित्रांनो. तुम्ही बघाल ना, बघा माझ्या मागे तुम्हाला पायऱ्या बघायला भेटतात बघा. ह्या खालच्या साईडला पूर्ण पायऱ्या आहेत. तुम्ही पायरीची उंची बघाल ना, एक अर्धा फूट उंची आहे. एक फूट पण नाही, अर्धा फूट आपण म्हणू शकतो. म्हणजे एवढा वरती आपल्याला पाय टाकायला लागतो उचलून. थोड्याशा पायऱ्या उंच आहेत. आणि तुम्ही ह्या पायऱ्यांची मधली जागा बघाल ना, खूप मोठी आहे का, एक अडीच फूट लांब अशी आपली जागाही पूर्णपणे बघायला भेटते मित्रांनो. आणि खूप सारे लोक बोलतात हा एकदम खतरनाक किल्ला आहे, मरणाचं दार हे कलावंतीण दुर्ग किल्ला. मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, सगळ्या खोट्या आहेत. महाराष्ट्रातील जेवढेही किल्ले आहेत ना, ते अजूनपर्यंत कोणाच्या मरणाचं दार बनलं नाही. पण तुम्ही ह्या किल्ल्यावर येऊन मस्ती वगैरे कराल किंवा तुम्ही स्वतःची काळजी घेणार नाही चढता वेळेस तर तुमच्यावर अपघात होऊ शकतात. पण महाराष्ट्राचे जेवढे किल्ले आहेत हे आपल्या रक्षणासाठी महाराजांनी त्या काळात बांधले होते आणि आत्ता मग आपले रक्षणच करतायत. हे किल्ले होते म्हणून आपण या महाराष्ट्रामध्ये आहेत, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. एकदम सुंदर असा कलावंतीण दुर्ग किल्ला आहे. तुम्ही याचं काही पण नाव सांगून ह्या किल्ल्याचं नाव तुम्ही खराब करू नका. एकदम सुंदर किल्ला मित्रांनो. आणि ज्यावेळी तुम्ही इकडे याल ना तेव्हाच तुम्हाला या किल्ल्याचा खरा अर्थ तुम्हाला मित्रांनो समजेल. व्हिडिओमध्ये बघताना आपल्याला एकदम खतरनाक बघायला भेटतं, असं काहीच नाही आहे. एकदम सोप्या, एकदम सिंपल पायऱ्या आहेत. हे बघा, ह्या पूर्णपणे कातळातल्या कोरल्या ज्या पायऱ्या आहेत ना त्या वरती चढून आले. वर चढून आलेलं आपल्याला पूर्णपणे एक झोपडी बघायला भेटते, म्हणजे इथे पाणी, नाश्त्याची वगैरे पूर्ण इथे सोय असते. आणि इथून आता आपल्याला थोडंसं ह्या डोंगर वर चढून जायचे पूर्णपणे किल्ल्याच्या माथ्यापर्यंत. हे बघा, कलावंतीण किल्ल्याच्या सगळ्यात वरच्या टॉपला आपण आलोय आणि ते वरती जाण्याकरता आपल्याला रोप लावली. म्हणजे इथल्याच गावातल्या लोकांनी हे जेही आपले पर्यटक येतात किंवा गड भटके येतात त्यांच्यासाठी एक चांगली अशी सोय केलेली आहे, म्हणजे त्यांची काळजी घेण्याकरता पूर्णपणे एक रोपची शिडी बनवली पूर्ण आणि त्या शिडीच्या साह्याने आपलं वर जाते. बघा, काही पोरेत खाली उतरत आपल्याला दिसत आहेत. बघा दादा, किती पैसे घेतात वरती?
तीस रुपये देतात.
प्रत्येक माणसाचे तीस रुपये. म्हणजे तुम्ही इथं आले, तुम्हाला वरती चढवण्याकरता आणि परत वरून खाली उतरवण्याकरता प्रत्येक व्यक्तीचे तीस रुपये मित्रांनो घेतले जातात. आणि हे खरोखर चांगलं आहे, कारण की तुम्ही बघाल पूर्णपणे कातळ आपल्याला नीट पायरी वगैरे कुठे चढायला भेटत म्हणजे दिसत नाही, तर चढताच आपल्यावर अपघात काही होऊ शकतात, त्याकरता एक चांगली अशी सोय केली आहे. तीस रुपये देऊया आणि आपण वर जाण्याकरता सुरुवात करूया.
हे बघा मित्रांनो, वरती आलो आत्ताच चढून, एकदम मस्त अशी शिडी आहे. आणि कलावंतीण दुर्ग ह्या किल्ल्याच्या वरती आल्यावर आपला छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासन रूढ झालेली मूर्ती बघायला भेटते. चला तर पहिले महाराजांचा आशीर्वाद घेण्याकरता वरती जाऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांचं दर्शन वगैरे घेतलंय, एकदम मन प्रसन्न करणारी जागा आहे मित्रांनो ही का. आणि तुम्ही बघाल ना आजूबाजूला आज धुकं आहेत, नाही तुम्हाला इथून तीन ते चार किल्ले मित्रांनो आपल्याला ह्या कलावंतीण दुर्गावरून आपल्याला बघायला भेटतात. तुम्ही ह्या साईडला बघायला बघा, माझ्या मागच्या साईडला म्हणजे ह्या साईडला पूर्णपणे माथेरानची डोंगर रांग आहे, त्याच्या आतमध्ये तुम्हाला पेप किल्ला बघायला भेटेल. इथे समोरच श्री मलंगगड किल्ला आहे आणि तुम्ही ह्या बरोबर कलावंतीण दुर्गाच्या समोरच तुम्हाला बघायला असेल आपला हा प्रबळगड आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघाल तुम्हाला कर्नाळा किल्ला बघायला भेटेल बघा मागच्या साईडला. आणि बरोबर हा आपला प्रबळगड आहे ना, याच्याबरोबर मागच्या साईडला पूर्णपणे प्रबळगडच्या तुम्हाला इरसाळगड बघायला भेटेल. आज जरा धुक्याचं वातावरण आहे, त्यामुळं आजूबाजूचं नीट परिसर आपल्याला नीट बघायला भेटत नाही. तुम्ही बघायला बघ सगळीकडे तुम्हाला धुकं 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 तुम्हाला अशी बघ पूर्णपणे बघायला भेटतायत. पण तुम्ही इथं आले ना तुम्हाला चार ते पाच किल्ले इथून मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतील. आणि एकदम सुंदर असा कलावंतीण दुर्ग आहे मित्रांनो. काही लोक सांगतात तुम्हाला व्हिडिओमध्ये हा एकदम खतरनाक असा किल्ला आहे, असं काहीच नाही. आणि वरती चढायची पण ती जागा आहे ना ती पण एकदम सोपी ह्या सुळक्यावरची. आपली इथली गावातली लोकं आहेत ती चढवण्याकरता आपल्याला मदत करतायत, एकदम भारी आहे. चला तर मग आता ज्या खाली उतरण्याच्या ज्या पायऱ्या आहेत त्यांचा थरार बघण्याकरता तयार राहा, एकदम मस्त आहेत खाली उतरण्याकरता. चला तर किल्ला खाली उतरण्याकरता सुरुवात करूया. मित्रांनो, आमची कलावंतीण दुर्ग किल्ल्याची पूर्णपणे भटकंती झाली आहे. आता आम्ही निघतोय घरच्या दिशेने. तर तुम्ही पण अजूनपर्यंत या कलावंतीण दुर्ग किल्ल्याला आले नसाल ना तर एकदा भटकंती करण्याकरता तुम्ही एकदा नक्की या. खूप सुंदर असा कलावंतीण दुर्ग किल्ला आहे. आणि जर तुम्हाला आपली ही कलावंतीण दुर्ग किल्ल्याची जर व्हिडिओ आवडली तर तुम्ही मला नक्की कमेंटवर सांगा आणि आपल्या व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा. आणि अजूनपर्यंत कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना मित्रांनो तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो आपण पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.